हीच वेळ आहे. यांना 2 वेळेला महाराष्ट्राने भरभरून दिलं, कारण आपण शिवसेना म्हणून अख्खी शिवसेना तुमच्यासोबत होती. तेव्हा मोदीजी मला नाही आठवत की इतक्या सभा त्यांनी महाराष्ट्रामध्ये घेतल्या होत्या, पण आता प्रत्येक गल्ली बोळात फिरतायत. 10 वर्ष महाराष्ट्राने भरभरून तुम्हाला सगळं दिलं, 40-40 खासदार दिले, 40 पेक्षा 41 42 खासदार दिले. एवढं करून तुम्ही महाराष्ट्राचा घात केलात आणि आता अफवा पसरवत आहेत. मध्येच माझ्याबद्दल त्यांना काय प्रेम आलं देव जाणे. उद्धव ठाकरेंना काही संकट आलं, अरे आणून बघा, माझं हे सुरक्षा कवच माझ्यासोबत आहे. मोदीजी, तुमच्या सुरक्षेची मला गरज नाही. मला माझ्या आई वडिलांच्या आशीर्वादाचं आणि आई जगदंबेचं हे सुरक्षा कवच माझ्या अवतीभोवती संपूर्ण जगभर आहे, महाराष्ट्रभर आहे. आणि तुम्ही संकट म्हणून माझ्यावरती आलेला आहात, तुम्ही संकट म्हणून माझ्यावरती आलेला आहात. काय म्हणे मी कालच्या सभेत, काल काय झालं, कालची जी धाराशिवची सभा तुम्ही पाहिली असाल, जणू काय आई तुळजाभवानी माझ्यासमोर अवतरली होती. लोक एवढी पिसाळलेली, एवढी चिडून उठलेली आहेत की ती वाट बघतायत, 7 तारीख कधी येते, 13 तारीख कधी येते, 20 तारीख कधी येते आणि 4 जून कधी येतोय. वाट बघतायत लोक, वाट बघतायत, येते तारीख येते कधी आणि ठोकतोय कधी. आणि त्या सभेत मी बोललो, मोदीजी जे म्हणाले की त्यांनीच मला ऑपरेशनचा सल्ला दिला होता, मग ते माझी चौकशी करत होते. ठीक आहे, या खऱ्या खोट्यामध्ये मी काय जात नाही, कारण आता नसीमभाई तुम्ही जे सांगितलं त्याच्यामुळे जगात आणि देशात खोटं कोण बोलतंय हे लोकांना कळलंय. फक्त माझ्याशी खोटं बोलले तसं नाहीये, तुम्हाला जी जी वचनं दिली होती, मग 15 लाखाचं असेल, 2 कोटी रोजगाराचं असेल, घराचं वचन दिलं असेल, आणखीन काय दिलं असेल, हे सगळं खोटं बोलण्याचं काम मोदी, शाह आणि भाजपाने केलेलं आहे. मोदींची गॅरंटी मला नको आहे, माझी गॅरंटी माझ्यासमोर आहे. पण त्यांनी जे काय सांगितलं की ते माझी चौकशी करत होते, थांबा ना जरा, मला थोडं बोलू द्या ना, आगे तर बढायचंच आहे हो, पण जरा बोललं पाहिजे ना, जरा थांबा, तर जरा जरा थांबा, मला काय बोलायचं ते मला पहिलं बोलू द्या, थांबा, मग तुमचं तुम्ही नंतर मग तुम्ही सभा घ्या, बसा खाली. तर त्यांनी माझी चौकशी करत होते. मग मोदी साहेब, तुम्ही माझी आस्थेने चौकशी करत होतात, तर तुमचे इथले जे काही आताचे पाव उपमुख्यमंत्री आहेत, त्या तुमच्या चेलाचा पट्ट्याने माहीत नव्हतं तुमचं माझ्यावरती किती प्रेम आहे. मी हॉस्पिटलमध्ये असताना रात्री अपरात्री माझ्या गद्दारांशी बोलणी कोण करत होतं हुडी घालून?
मग हे तुम्हाला माहीत नव्हतं? माझं सरकार गद्दारी करून खाली खेचतायत, गद्दाराला तुम्ही असली शिवसेना म्हणून मिरवताय, हे तुमचं माझ्याबद्दलचं प्रेम. एक तर तुम्हाला हिंदू हृदय सम्राट हा शब्द उच्चारायला जड जातोय. बाळासाहेबांचं माझ्यावरती खूप मोठं कर्ज आहे, बाळासाहेबांचं माझं खूप मोठं कर्ज आहे. ते कर्ज आता महाराष्ट्राची जनता व्याजासकट वसूल केल्याशिवाय राहणार नाही. मग एक संभ्रम पसरून जात आहे की उद्धव ठाकरेंसाठी त्यांनी दरवाजा उघडला, उद्धव ठाकरेसाठी खिडक्या उघडल्या, आणखीन काय काय उघडतील, पण महाराष्ट्र जो लुटतोय त्याच्यासोबत हा शिवसेना प्रमुखांचा पुत्र जाऊ शकेल काय? महाराष्ट्र तुम्ही ओरबाडता आहात, जातीपातीमध्ये धर्मामध्ये विष कालवत आहात. अरे आम्ही काय हिंदुत्व सोडलेलं नाहीये, तरी देखील इथे सुद्धा अनेक मुस्लिम बांधव आलेले आहेत, माता भगिनी आलेले आहेत. आता येताना माझं त्यांनी स्वागत केलं. नसीम खान माझ्या बाजूला बसलेत, दलवाई साहेब बसलेले आहेत, यांना काय माहीत नाही मी कोण आहे. पण तुम्ही जो काय एक संपूर्ण नंगा नाच करता आहात हिंदुत्वाच्या नावाखाली. आम्ही घरातली चूल पेटवणारी माणसं आहोत, तुम्ही घर पेटवणारी माणसं आहात.